दिनांक 26 डिसेंबर रोजी लोणी पोलीस स्टेशनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ आपल्या स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना बाभळेश्वर येथे श्रीरामपूर रस्त्यावरील सोहेल ॲटो हायटेक सर्व्हिसेस समोर एक इसम पाठीस असलेले काळे व आकाशी रंगाच्या सॅक बॅगसह संशयितरित्या वावरताना दिसून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या समक्ष त्याच्याकडे तपास करता त्याने स्वतःचे नाव साबीर रमजान शेख, वयवर्ष 36, राहणार राजीव वॉर्ड, बुरहानपूर, मध्य प्रदेश असे सांगितले. त्याच्या पाठीस असलेल्या सॅकबॅगमध्ये काय आहे विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याच्याकडे कसून तपास करता त्याच्या सॅकमध्ये 5 किलो वजनाचा 40,000 रुपये किमतीचा हिरवट रंगाची पाने व फुले असलेला गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदरचा मुद्देमाल दोन पंचांग समक्ष जप्त करण्यात आला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल निलेश सातपुते यांच्या फिर्यादीवरून या इसमाविरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे करत आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार.